गेल्या काही वर्षांमध्ये वास्तुशास्त्र फॉलो करणाऱ्यांमध्ये एवढी वाढ होण्याचं कारण काय आहे?
की हे दिशांचं सायन्स आहे. It's a science of directions.
पण वास्तुशास्त्र हे आपल्या आयुष्यावरती काय परिणाम करतं?
तुमच्या कुंडलीमध्ये जशी वास्तू अधोरेखित केलेली असते तशीच वास्तू तुम्हाला मिळते. कुंडलीमध्ये 75% तर एव्हरीथिंग is decide.
म्हणजे वास्तूबद्दल बोलताना बरेच जण म्हणजे बऱ्याच वेळा असं आपण ऐकतो निगेटिव्ह ऊर्जा आणि पॉझिटिव्ह ऊर्जा. हे नक्की ऊर्जा म्हणजे काय असतात?
जिथे मृतात्म्यांना जाळलं जातं, स्मशानभूमीच्या इथे गेलात तर तुम्हाला कसं वाटतं?
नमस्कार, आमच्या नॉलेज कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. गेल्या काही वर्षांमध्ये ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र फॉलो करणाऱ्यांमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. यामागची कारणं प्रत्येकाची वेगवेगळी असली तरी वास्तूशी निगडीत कारणं मात्र ही फार कॉमन झाली आहे. आणि आज याच विषयावरती आपण चर्चा करणार आहोत एक्सपर्ट अशा वास्तुशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शुभांगी राणे यांबरोबर.
नमस्कार.
नमस्कार मॅम, आमच्या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
शुभांगी मॅम यांनी वास्तुशास्त्रामध्ये PhD मिळवलेली आहे आणि वास्तुशास्त्राबरोबरच ज्योतिषशास्त्र, टॅरो कार्ड आणि बऱ्याच काही गोष्टी त्या करतात. आज आपण त्यांच्याशी याच विषयांवरती संवाद साधणार आहोत. मॅम, काय सांगाल, वास्तुशास्त्र गेल्या काही वर्षांमध्ये वास्तुशास्त्र फॉलो करणाऱ्यांमध्ये एवढी वाढ होण्याचं कारण काय आहे?
सर्वप्रथम तर तुमचे आभार. खरं सांगायचं तर वास्तुशास्त्र हे अनुभूतीचं शास्त्र आहे. कारण जसा जसा अनुभव येतो तसं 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 त्याची प्रगल्भता अजून वाढते. आणि या शास्त्रांमध्ये हे दिशाचं शास्त्र आहे. म्हणजे नॉर्मली आपण प्रत्येकजण बघतो की आपल्या कोणत्याही शास्त्राला, सायन्सला अधोरेखित करून धरलंच जात नाही, त्याला वेगळं पाडलं जातं की हे सायन्स नाही. पण मी असं म्हणेन की हे दिशांचं सायन्स आहे. It's a science of directions. म्हणजे जसं जसं दिशांचा आपण अनुभव घेतो किंवा आपल्या सुलभतेने उपयोग करायला लागतो तसा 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 ती दिशा आपल्याला अनुभव देते. त्याच्यामुळे त्याचा अनुभव आणि अनुभूती ह्या दोन्ही गोष्टींचं कॉम्बिनेशन केलं तर अनुभव छान येतो.
पण वास्तुशास्त्र हे आपल्या आयुष्यावरती काय परिणाम करतं?
वास्तुशास्त्र आपल्या आयुष्यावर खूप परिणाम करतं. म्हणजे मी स्वतः कुंडली वास्तू करते. कुंडली वास्तूमध्ये काय होतं की माझा आत्तापर्यंतचा गेल्या 15 वर्षाचा हा अनुभव आहे की तुमच्या कुंडलीमध्ये जशी वास्तू अधोरेखित केलेली असते तशीच वास्तू तुम्हाला मिळते.
म्हणजे आधीच हे लिहून ठेवलेलं असतं.
हो. आणि जसं जसं म्हणजे आपल्याला जेव्हा पृथ्वीवर पाठवलंय तर जर आपण एक थोडासा वेगळा विषय आहे पण मला वाटतं की हा रिलेट करेल तुमच्या प्रश्नाला, की आपण जर असं गृहीत धरलं की एक 100 रुपयांमध्ये जर किंवा पर्सेंटेजमध्ये जर गृहीत धरलं तर आपली कुंडली समजा 100% तर त्या कुंडलीमध्ये 75% तर एव्हरीथिंग is decide. म्हणजे आज आपण समोरासमोर बसलोय, it's decided.
मग जस हे सगळं डिसायडेड आहे तर 25% कर्म आपल्या हातात दिलंय आणि त्या कर्मामध्ये ह्या सगळ्या गोष्टी अधोरेखित होतात की तुम्ही या शास्त्राचा अवलंब करून घेणार की नाही घेणार, तुम्ही तुमच्या कर्माचा अवलंब कसा करणार, कुठे करणार, किती करणार. आणि हे जेव्हा डिसाईड होतं तर जसं तुम्ही तुमचे 25% कर्म एनहान्स करता, जे आपण आपली कुंडली 75% घेऊन आलोय, म्हणजे समजा तुम्ही तुमचं चांगलं कर्म वाढवत वाढवत 30% नेलं तर हे 70 येणार, इकडे 40 झालं की हे 60 होणार, आणि असं करत करत 100 पर्यंत तर संत आणि महात्मेच पोचतात. पण हे तेव्हा शक्य होतं की मग तुम्ही तुमची साधना आणि ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग करून तुम्ही तुमच्या आयुष्याला कसं संपूर्णता देऊ शकता. मग यामध्ये वास्तुशास्त्र आहे, ज्योतिषशास्त्र आहे, आपलं आयुर्वेदिक शास्त्र आहे, आपलं डाउजिंग लोलक विद्या आहे, ऊर्जा आहे, स्वरविज्ञान आहे, मंत्र साधना आहे, अशी बरीच शास्त्र आहेत. मग ह्या सगळ्यांचा छोटा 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 भाग आपण थोडा थोडा उपयोग करून जर आपल्यासाठी करून घेतला तर तुम्ही बघाल की हे आपल्याला एक चांगलं आयुष्य घडवायला मदत करतं.
वास्तुशास्त्रामध्ये म्हणजे सांगण्यात येतं बऱ्याच वेळा दिशांना, म्हणजे वास्तुशास्त्रामध्ये दिशांचं खूप महत्व आहे. आणि मग बऱ्याच वेळा म्हणजे घरासाठी उत्तरेचा दरवाजा खूप शुभ मानला जातो, पण प्रत्येकालाच काही उत्तरेचा दरवाजा, उत्तरेकडे दरवाजा असलेलं घर मिळत नाही.
बरोबर.
मग अशा वेळी जे आपल्याला काही बदल सांगण्यात येतात पण ते खर्चिक बऱ्यापैकी असतात, प्रत्येकालाच ते जमेल असं नाहीये. तर अशा वेळी काय करायला हवं?
प्रश्न बरोबर आहे, पण कसं असतं की म्हणजे इथे मी तुम्हाला सांगेन की प्रत्येक दिशा ही शुभ आहे. निसर्गाने जर आपल्याला अष्टदिशा दिल्या आणि दोन अध आणि ऊर्ध्व, जर ह्या दशदिशांचा जर वापर केला तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी आलेला दरवाजा शुभ होतो. इथे फरक पडतो की तुमचा येणारा दरवाजा कोणत्या पदमंडलामध्ये येतोय, कारण वास्तुशास्त्रामध्ये 45 देवता आहेत ज्या 81 पदमंडलाचे अधिकार घेऊन बसले आणि त्या 81 पदमंडलामध्ये ज्या देवता आहेत 45, तुमचा दरवाजा कोणत्या पदमंडलामध्ये येतोय तिथे खरा अभ्यास करायला किंवा मी म्हणेल की शास्त्राप्रमाणे तिथे खूप वाव असतो की आपल्याला तिथे काय काम करायला पाहिजे. आता समजा तुम्ही उत्तराचं म्हणाला तर समजा दक्षिणेचा दरवाजा आहे. आता एखाद्या वस्तूचं असं नियोजन झालेलं आहे की त्याच्या दक्षिणेचा दरवाजा वृक्ष या पदामध्ये आलाय, तर दक्षिण दिशेला गुरुपक्ष हे पदमंडल दरवाजासाठी चांगलं सांगितलंय, तर तिथे त्या व्यक्तीला तो त्रास नाही जाणवणार. फक्त दरवाजा हे कधीच पॅरामीटर असू शकत नाही वास्तूचं. बऱ्याच गोष्टी असतात. तुमचा बेडरूम कुठे आहे, तुमच्या बेडरूममध्ये बेड कोणत्या पदमंडलात आहे, नवरा बायकोंचं जे झोपण्याची जागा आहे तिथे म्हणजे समजा पत्नी आहे तर ती पत्नी कोणत्या पदमंडलावर आहे, पती कुठल्या पदमंडलावर आहे, ह्या दोघांचं अलाइनमेंट करण्यासाठी काय करू शकतो, असं बऱ्याच गोष्टीचा अंगीभूत आविर्भाव घ्यावा लागतो. आणि यामध्ये दरवाजा खूप प्रयत्न करतो. दरवाजाचं तुम्हाला एक सांगेन की मी याच्यात कसं असतं की पूर्वी आपल्या गावावर वेस म्हटलं जातं, बरोबर की नाही, की वेशीवर आल्यानंतर वेशी वेशीनुसार भाषा बदलते, बरोबर.
अगदी. अगदी.
असं आपला जो उंबरठा, आपला जो दरवाजा असतो ते आपल्या वास्तूची वेस असते. त्याच्या आत कोणी यायचं कोणी नाही यायचं हे ठरवण्याचा अधिकार मला आहे, जर ती माझी वास्तू. मग अशा वेळेस आपण चांगल्या गोष्टींना कसं आपल्या वास्तूमध्ये आपण आमंत्रण देऊ शकतो आणि वाईट गोष्टींना कसं बाहेर ठेवू शकतो याचा परिणामकारक करायला दरवाजा खूप खूप महत्वाचा रोल प्ले करतो.
हल्ली असे उंबरठेही मिळतात रेडीमेड वगैरे असे, म्हणजे आता ते जसे आपण म्हणतोय की वास्तुशास्त्राला महत्व आलंय, पण त्याच्यासाठी देखील एक ठराविक म्हणजे एखाद्या तज्ञांकडनं माहिती घेऊनच ते उंबरठे बसवायला हवेत ना?
कधी पण, कारण उंबरठा हा एक विधी आहे आपल्याकडे दिलेला. आता उंबरठा विधी म्हणजे कसं आहे की समजा आपण जेव्हा तो उंबरठा विधी करतो तर त्याच्यामध्ये 5 रत्नांची स्थापना केली जाते, स्वास्तिक यंत्र असतात, उंबऱ्याची पट्टी असते आणि त्याची विधिवत पूजा करून मग स्थापना केली जाते. तिथे बरीचशी स्तोत्र म्हणावी लागतात. ती स्तोत्र म्हणाल्यानंतर म्हणजे आम्ही जेव्हा उंबरठ्याचा विधी करतो तेव्हा ब्राह्मण येऊन पुण्याहवचन, गणेश पूजन करून मग उंबरठ्याचा विधी करतो. कारण उंबरठा जर आपण नाही बसवला, आजकाल तुम्ही जसं म्हणालात की फॅशन आहे की बाबा दरवाजा बसल्यानंतर खाली दगडाचा उंबरठा बसवला, पण आपल्या शास्त्रामध्ये दगडाचा उंबरठा हा नाहीच आहे.
लाकडाचं.
कारण दगडाचा उंबरठा बसवला की शास्त्रानुसार माझ्या मते ती तिकट होते, ती चौकट होत नाही आणि दरवाजा हा चौकोनी आयताकृती असावा. मग ती जेव्हा आपण लाकडाचा दरवाजा बसवतो त्यावेळेस ती चौकट पूर्ण होते आणि हा विधिवत केला तर ब्रह्मांड लहरी ज्या असतात, ज्या जशा आपल्या वास्तूला सगळ्या बाजूने, आपल्या शरीराला, मनाला, सगळ्याला वेढतात, तसंच तो दरवाजा जेव्हा आपण उंबरठा बसवतो तर त्यातनं इनव्हिजिबल रे ज्या लहरी असतात त्या एक असं प्रोटेक्शन तुमच्या घरासाठी तयार करतात की जेणेकरून घरात येणारा व्यक्ती काही वाईट विचार घेऊन जरी येत असेल तर तो बाहेर ठेवेल आणि आत आल्यावर त्याचा भाव तुमच्याबद्दल बदलेल. इतकी चांगली पॉझिटिव्ह ऊर्जा तो तुम्हाला उंबरठा देतो. हा अनुभव आहे.
आपण वास्तूबद्दल बोलतोय आणि वास्तूबद्दल बोलताना बरेच जण म्हणजे बऱ्याच वेळा असं आपण ऐकतो निगेटिव्ह ऊर्जा आणि पॉझिटिव्ह ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जी आणि पॉझिटिव्ह एनर्जी, हे नक्की ऊर्जा म्हणजे काय असतात?
हा बघा, आता दोन ऊर्जांबद्दल बोलायचं झालं तर आपण मंदिरात गेलो की आपल्याला कसं वाटतं?
प्रसन्न वाटतं.
तुम्ही आस्तिक आहात नास्तिक आहात त्याने काही फरक पडत नाही, पण तुम्ही तिथे गेलात, त्या ऑरात गेलात की तुम्हाला खरंच छान वाटतं. सुगंध असतो फुलांचा, जर यज्ञ झालेला असेल तर यज्ञाचा तो सुगंध छान असतो, म्हणजे तो ऑरा चांगला असतो. पण तेच तुम्ही जर जिथे मृतात्म्यांना जाळलं जातं, स्मशानभूमीच्या इथे गेलात तर तुम्हाला कसं वाटतं?
भयान शांतता, दडपण,
भयान शांत, दडपण, आणि तुम्ही ते फील करता की मला चांगलं नाही वाटत. इनफॅक्ट बघा, बऱ्याचदा असा काही जणांनी अनुभव घेतला असेल की जेव्हा आपण स्मशानाच्या बाजूने पास जरी होतो ना, तरी काही जणांना व्हायब्रेशन्स येतात, अगदी असं होतं, खरकायला होतं, हे सगळे अनुभव येतात. हे का येतात? तर तिथे ती निगेटिव्ह ऊर्जा असते. बघा, आपण हे मान्य करायला हवं की दिवस आहे तर अंधार आहे, सकाळ आहे तर रात्र आहे. आणि जर ह्या दोन गोष्टी आहेत म्हणजे चांगलं आणि वाईट हे बरोबरीनेच चालणार आहे. कारण वाईट आहे म्हणून चांगल्याची किंमत आहे, तसंच निगेटिव्ह ऊर्जा आहे म्हणून सकारात्मक ऊर्जा आहे याची जाण आपल्याला होते आणि ते बॅलन्स होतं.
बॅलन्स.
आणि आपण कलियुगात राहतो, आपण सतयुगात नाही राहत. त्याच्यामुळे आजच्या तारखेला कलियुगामध्ये कायम निगेटिव्ह ऊर्जेचं पारडं जास्त आहे. त्याच्यामुळे आपल्या शास्त्राला काही जण नावं ठेवतात, काही जण काही काही बोलतात की हे असं नसतं तसं नसतं. तर मी माझं नेहमी असं सांगणं असतं किंवा मी असं म्हणतेही, जेव्हा मला लोक म्हणतात की हे सगळं असं काही नसतं, तेव्हा मी त्यांना सांगते की हे शास्त्र तुमच्या जीवनात यावं आणि त्याचा तुम्ही उपभोग आणि उपयोग करून घ्यावा की नाही, हे सुद्धा शास्त्राने डिसाईड केलेलं असतं. इथे तुमच्या कर्माचा भाग येतो. हे शास्त्राचा उपयोग तुम्ही तुमच्या आयुष्यात करून घेतला तर तुमच्या आयुष्यात फरक नक्की पडणार, पण तुम्ही नाही करून घेतला तर शास्त्राला काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे मग पुन्हा आता याच्यावर एक उदाहरण द्यायचं झालं तर समजा मी एखादी व्यावसायिक आहे आणि मला असं वाटतं की मला एखादी ॲड करायला पाहिजे माझा बिझनेस ग्रो होण्यासाठी, बरोबर? आपण सहज करतो, त्यावेळेस हा विचार करतो का ही ॲड केली तर मला क्लायंट मिळतील नाही मिळतील, असा आपण अंदाज बांधतो की हे होऊ शकतं, होईलच याची खात्री कोणीच देत नाही ना, तो करणाराही ना आपण करणारही. पण तरी सुद्धा आपण प्रयत्न करतो, त्याला एक टूल म्हणून वापरतो टू एनहान्स my business. मग जर ही सगळी शास्त्र तुमच्या बिझनेसला एनहान्स करायला मदत करत असतील तर का नाही वापरायची टूल म्हणून? This is how I look. म्हणजे मी या प्रकारे बघते आणि मी प्रत्येकाने याला पॉझिटिव्हली बघावं तर तुम्हाला ना ती ऊर्जा खरंच अनुभूती देते. म्हणजे अगदी 15 वर्षापूर्वी या क्षेत्रात यायच्या आधी जर मला कोणी विचारलं असतं की Shubhangi, sooner you will be, तू ह्या क्षेत्रात असशील, कदाचित मी पण विश्वास नसता ठेवला.
बऱ्याच वेळा म्हणजे असं पण होतं की आपण घरामध्ये असतो, म्हणजे बऱ्याच जणांचे अनुभव असे असतात की जे आपल्याकडे शेअर केले जातात वगैरे, असं अचानक म्हणजे भांडणं व्हायला लागतात घरामध्ये. असे एखादी व्यक्ती घरात येते आणि अचानक भांडणं व्हायला लागतात, तर त्यावेळी ती व्यक्ती ती एनर्जी घेऊन पास करणारी असते का?
दोन्ही गोष्टी आहेत. यामध्ये पत्रिकेचा पण एक रोल येतो की बऱ्याचदा ना काही पत्रिकेमध्ये असं अनुभवायला येतं की त्या व्यक्तीला असा अनुभव असतो की मी जेव्हा बाहेर असतो ना माझं सगळं छान असतं, मला माहीत नाही मी घरात गेल्यावर काय होतं, आणि अचानक म्हणजे काही छोट्या छोट्या गोष्टींवरून पण मी संतापतो, एकदम चिडचिड होते. मग इथे काहीतरी चतुर्थ स्थानामध्ये वाईट ग्रहांची दृष्टी असू शकते किंवा काही वाईट योग जुळून आलेले असू शकतात. हाही एक कुंडलीचा भाग असू शकतो. किंवा वास्तूमध्ये जेव्हा उत्तर दिशा, पूर्व दिशा दूषित असेल, आग्नेय दिशा दूषित असेल, अगदी वायव्य दिशा दूषित असेल, तर अशा वेळेस हे अनुभव येतात. इव्हन तुम्हाला सांगू का मी की दक्षिण दक्षिण नैऋत्य, तुम्हाला पश्चिमेचे पण काही दोष असतील तर अशा घरांमध्ये भांडणं होणं, खूप वादविवाद होणं, मानसिकता खराब होणं, असे अनुभव पाहिलेले आहेत. आणि त्या दिशांचा, त्या ऊर्जेचा तो परिणाम व्यक्तीच्या मानसिकतेवर होत असतो. आता जर ऊर्जेचं बोलायचं झालं तर एक एक्झाम्पल मी तुम्हाला देईन. अमावस्या पौर्णिमेला जर तुम्ही बघाल तर हा अनुभव आहे की तुम्ही म्हणजे आम्ही काही ठिकाणी चर्चा केली होती, डिस्कस केलं होतं की एखादी चंद्र दूषित असलेली व्यक्ती असेल तर तेही व्यक्ती अमावस्या पौर्णिमेला नक्कीच डिस्टर्ब असते. ती अगदी छोट्या छोट्या क्षुल्लक कारणावरून होते, पण ती डिस्टर्ब होते. तिचा पारा एक्स्ट्रीम जातो. काही साधना केली, काही उपाय केले तर त्या व्यक्तीला तो लाभ झालेला पण पाहिला गेलाय. त्याचं उदाहरण देते. चंद्र आपल्यापासून किती लांब आहे? चंद्र आपल्या शास्त्रामध्ये मनाचा कारक म्हटलं जातं, बरोबर? अशा वेळेस चंद्र आपल्या पृथ्वीपासून कितीही लांब असला तरी तो अमावस्या पौर्णिमेला पूर्ण समुद्रावर परिणाम करतो. बरोबर आहे. इतक्या लांब असून तो एवढ्या मोठ्या समुद्राच्या पाण्यावर जर परिणाम करतो तर आपल्या शरीरातल्या असणाऱ्या पाण्यावर पण त्याचा परिणाम होणारच, आणि जो अनुभवाला येतो. आता मानणं न मानणं हा ज्याचा त्याचा सर्वस्वी भाग झाला, परंतु मी मगाशी म्हटलं तसं मानलं तर माझं शास्त्र, नाही मानलं तर नाहीये. या प्रकारे जर तुम्ही याला बघितलं तर तुम्हाला लक्षात येतं की हे अनुभूतीचं शास्त्र आहे.
आपण आता वास्तुशास्त्राबद्दल बोलतोय, थोडंसं मी आता ज्योतिषशास्त्राकडे वळते आहे. ज्योतिषशास्त्र देखील वास्तुशास्त्रा एवढंच महत्वाचं आहे.
बरोबर
आता गेल्या काही वर्षांमध्ये ज्योतिषशास्त्र म्हणजे ते बघूनच त्याच्यात तारखांना विशेष महत्व असतं, दिवसाला महत्व आहे, शुभ आणि अशुभ मुहूर्त यांना महत्व आहे.
बरोबर बरोबर
आता तो एक नवीन ट्रेंड निघालेला आहे, म्हणजे सध्या तरी तो आतापर्यंत तो सेलिब्रिटींच्या लाईफमध्ये होता, तो आता आपल्या इकडे सामान्य नागरिकांमध्ये पण आलेला आहे. म्हणजे एखाद्या ठराविक तारखेला किंवा एखाद्या ठराविक दिवसाच्या त्या मुहूर्तावर मुलांना जन्म देण्यात येतोय, मुलं जन्माला घातली जात आहेत, हे कितपत योग्य आहे?
बरोबर.
म्हणजे नैसर्गिकरित्या मुलाने जन्माला येणं 9 महिने 9 दिवस किंवा काही जे दिवस असतील ते वेगळं, आणि फक्त ते तारीख बघून मग सीझर करून त्या मुलांना जन्माला आणणं या दोन्ही गोष्टी खूप वेगळ्या आहेत. तर खरंच तर म्हणजे असं ओढून ताणून आपण हे म्हणजे ते काय लकी नंबर्स आपल्या लाईफमध्ये आणू शकतो,
बरोबर आहे. आणण्याचा प्रयत्न करू शकतो.
त्याचा इफेक्ट होऊ शकतो.
हो, अर्थात. आता मी तुम्हाला आत्ता रिसेंट झालेली घटना, आमच्या एका क्लायंटने त्यांच्या अहोंची डिलिव्हरी होणार होती, तर वेळ दिन सगळं दिलं मी. एकदा दिली, त्यांनी सांगितलं नाही डॉक्टर अवेलेबल नव्हते. म्हटलं ठीक आहे. दुसऱ्यांदा दिली तेव्हा सांगितलं की डॉक्टरांनी सांगितलं ह्यावेळेस माझ्या ऑलरेडी सर्जरी, मी यावेळेस करू नाही शकणार. आणि शेवटी नैसर्गिक प्रमाणे त्या मुलीची जी कुंडलीची रचना होती त्या दिवशी ती त्याच वेळेला जन्माला आली. त्याच्यामुळे हे प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. हा माझा आत्ताचा लाईफ अनुभव आहे. प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. आपण ओढून ताणून आणायचा जर प्रयत्न केला आणि ती घटना जर घडली तर ती त्या बालकाच्या जन्माशी तशीच निगडीत असते, म्हणून ती घटना घडते, अन्यथा घडत नाही.
म्हणजे हे पण विधिलिखित आहे.
हो हो हो, विधिलिखित आहे. तुम्ही बघा ना की आता सीझर हा हा प्रकार आत्ता आलाय ना आपल्याकडे, पूर्वी कुठे होता? नव्हताच. पण तरीही अगदी छान नॉर्मल डिलिव्हरी होऊन अगदी 10-10, 12-12, 8-8, 9-9 मुलं सहज व्हायची. आज आपल्याला 1-1, 2-2 मुलांना पण सीझर करावं लागतं. म्हणजे ह्या सगळ्या घटना जेव्हा घडतात ही कुठेतरी विधिलिखित ह्या सगळ्या प्रत्येक व्यक्तीशी अनुरूप ठेवलेल्या आहेत आणि मग त्या तशा घडतात.
ज्योतिषशास्त्र म्हणा किंवा अंकशास्त्र म्हणा, याच्यामध्ये लकी नंबर्स कोणते आहेत?
लकी नंबर्स हे प्रत्येक व्यक्ती साक्ष वेगळे पडतात आणि वेगळेच असणार आहेत. आता त्यातल्या त्यात बघायला गेलं तर न्यूमरोलॉजी प्रमाणे, अंकशास्त्राप्रमाणे जर बघायला गेलं तर तसे 1 ते 9 हे सगळे लकी नंबर आहेत. आपण त्याला कसे घेतो? आता 8 नंबर बिचारा खूप म्हणजे त्याला बिचाराला खूप त्रासलेला असतो किंवा त्याला खूप वाईट म्हटलं गेलंय.
त्रासलेला असतो.
तो शनी महाराजांचा नंबर आहे, तो अनलकी नसूच शकतो. तो अनलकी म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेल की शनी महाराजांचा हा नंबर तुम्हाला अतिशय श्रम करायला शिकवतो. तुम्ही कोणत्याही सिच्युएशन मधून अगदी ठामपणे उभे राहू शकता हे शिकवतो. एखादा माणूस अतिशय त्रासात आहे, तो तुम्हाला खूप काम पडतंय, खूप काम मिळतंय, काम करायला लागतंय, हा जर त्रास असेल तर त्याच्यासाठी तो अनलकी नंबर झाला. पण एखाद्या व्यक्तीकडे कामच नाहीये आणि जर त्याच्याकडे ते काम चालून येतंय आणि ते त्याला काम करायला लागतंय तर त्याच्यासाठी तो पॉझिटिव्ह झाला. त्याच्यामुळे शनी महाराज हे कर्माधिपती आहेत. त्याच्यामुळे तो नंबर ज्याच्या कुंडली, ज्याच्या मोबाईल नंबरमध्ये असणार त्याला कष्ट करावे लागणार आहेत आणि हे विधिलिखित आहे. आणि इनफॅक्ट माझा हा अनुभव असा आहे, जसे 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 तुम्ही तुमच्या कर्माचा किंवा कुंडलीप्रमाणे तुमच्या जसा घटघटना घटावकाश म्हणजे काय की ह्याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर समुद्रामध्ये चंद्राचं प्रतिबिंब पडतं, त्याच समुद्रातनं जर एखादा घट म्हणजे एक घट घेऊन पाण्याच्या बाजूला ठेवला त्याच्यातही चंद्राचं प्रतिबिंब तसंच पडतं. घटाचा आकार कमी आहे पण प्रतिबिंब पडतं.
तेच आपण छोट्याशा वाटीत घेऊन बसलो तर, तेच आपण ओंजळीत घेऊन बसलो तर चंद्र त्याचे रिफ्लेक्शन देणारच आहे. फरक हा आहे की तुमच्याकडे काय आहे, समुद्र आहे, घट आहे, वाटी आहे की ओंजळ आहे. मग आपण आपल्या परीने त्याला किती सामावून घेतो आपल्यामध्ये, याप्रमाणे ते रिझल्ट करायला देतं. मग त्याच्यामध्ये नंबर्स आले, ऊर्जा आली, डाउजिंग आलं, टॅरोट कार्ड आलं, ही सगळी आपली शास्त्र आहे. टॅरोट कार्डच्या बाबतीत तर मी असं म्हणेन की हे आपल्या पूर्वी चित्रलिपी शास्त्र होतं. आता ते कुठून कुठून कसं कसं फिरून गेलं आणि परत आपल्याला, हा पण आहे हे शास्त्र आणि त्याचे अनुभव येतात.
ते टॅरोमध्ये आहे.
पुन्हा मी म्हटलं तसं की काही लोकांचं असं असतं की हे सगळं थुतांड आहे किंवा हे आहे, तर मी अशा व्यक्तींना सांगते की ठीक आहे, मग असं काही असेल तर एखादी रिजेक्ट झालेली वास्तू किंवा अगदीच तुम्हाला सांगू तसं बघायला घेतं जेव्हा शापित वास्तू म्हटली जाते बघा, तुम्हीही ऐकलं असेल बऱ्याच ठिकाणी, पण अशा व्यक्तीमध्ये व्यक्ती जाऊन नाही राहत आणि जर तो राहायचा प्रयत्न केला तर त्याला तसे अनुभव येतात. का येतात? कारण अशी काहीतरी एक ऊर्जा आहे जी आपले अस्तित्व दाखवते. तशीच ही वास्तुशास्त्र घ्या किंवा ऊर्जेचं शास्त्र घ्या, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, ही आपली एक जपून ठेवलेली ऊर्जा आहे आणि ती ऊर्जा आपल्या पंचतत्वांना अनुसरून, आपल्या शरीरातल्या पंचतत्वांना अनुसरून जेव्हा आपण अलाइन करतो, त्यांचा साधर्म्य साधण्याचा प्रयत्न करतो, आपल्याला त्याचे छान अनुभव येतात.
अंकशास्त्रावरती आपण बोललो आता. मला एक आता हो म्हणजे हल्लीच्या ट्रेंडमध्ये अजून एक ट्रेंड आहे, तो आहे नाव बदलण्याचा किंवा नावांपुढे अधिकचं एक्स्ट्रा अक्षर म्हणजे डबल ए, डबल पी.
नाव बदलण्याने नशीब नाही बदलणार, पण नाव बदलण्याने मार्ग बदलतात. आणि हा माझा अनुभव आहे. माझ्या नावामध्ये डबल ए आहे.
म्हणजे आता म्हणजे आहे हे फॅक्ट्स आहे.
हो हो, कसं होतं की आता तुम्ही जेव्हा शुभांगी म्हणाल मला, ठीक आहे, तर शुभांगी म्हणताना तिथे स्पेलिंगचं अनाउन्समेंट नाही येणार, ते तुम्ही स्पेलिंग आपण नाही म्हणत, पण ही एक ऊर्जा आहे ना, मी आवाज दिला, तुम्ही शुभांगी म्हटल्यानंतर मीच ओ देणार आहे, आजूबाजूचं ओ नाही देणार कोणी. का? कारण त्या नावाची जी साऊंड एनर्जी ती मला एम करते आणि ती साऊंड एनर्जी जेव्हा लिखित स्वरूपात येते तेव्हा तिथे अंक अंगीभूत होतात आणि मग ती टोटल त्याच्याशी साधर्म्य पावते. साऊंड एनर्जी, अंकांची एनर्जी जॉईन केली की त्याचे रिझल्ट येणारे चांगले येऊ शकतात आणि येतात, हा अनुभव आहे.
मॅम, आपण एक जाता जाता शेवटचा माझा प्रश्न आहे. तुम्ही स्वामी भक्त आहात, तुम्ही एक तर फायनान्स ऍडवायझर होतात आहेत, म्हणजे अजूनही तुम्ही फायनान्स ऍडवाइज करता, त्याच्याबरोबर ज्योतिषशास्त्र म्हणजे तुम्हाला आयुष्यात काही असे अनुभव आले, त्या अनुभवातून तुम्ही ट्रान्सफर होऊन आज दुसऱ्यांना देखील मार्ग दाखवत आहात, तर ते स्वामींचे काय अनुभव होते याच्याबद्दल काय?
हो. हा हा. स्वामींचा अनुभव म्हणजे मी असं सांगेन की मी मगाशी म्हटलं तसं की मी गेली 20 वर्षापासून म्युच्युअल फंड आणि इन्शुरन्सचं काम करते. मी आत्ता बाकी इन्शुरन्स आणि सगळं आमचं आत्ता अहो बघतात, मी म्युच्युअल फंड फक्त बॅकएंड सांभाळते. पूर्ण वेळ मी ह्या क्षेत्रात आहे. आणि तिथून इथे येण्याची जी जर्नी होती ना, की मी म्हटलं ना की स्वामींनी अशा काही घटना आयुष्यात घडवल्या की म्हणजे मी ॲज अ वास्तू कन्सल्टंट होण्या अगोदर मी वास्तू क्लायंट होती. मी वास्तू क्लायंट टू कन्सल्टंट he G journey स्वामींनी माझी घडवली, त्याच्यात अनेक असे अनुभव आहेत की मी म्हणेल की स्वामींनी मला इथे आणून या स्टेजला आणून ठेवलंय की तुला ह्या क्षेत्रामध्ये काहीतरी काम करायचं आहे. आणि मी हे तुम्हाला नक्की सांगेल की भाव तिथे देव. जर कोणी या क्षेत्रात अनुभव ठेवू इच्छित नाही किंवा त्याला अंधविश्वास वाटतो, त्या व्यक्तीने या विषयावर बोलूही नाही आणि भाष्यही करू नये, कारण तो आपला प्रांत नव्हे. ज्यांचा भाव आहे त्यांनी नक्की करून बघावा, त्यांना अनुभव येतो. म्हणजे स्वामींचा अनुभव सांगते मी, तुम्ही स्वामींना एखादी इच्छा सांगा आणि ती तुमची इच्छा फलीभूत व्हायची आहे, तुमच्याकडे कुठलाही मार्ग नाही, तुमच्या कुंडलीमध्ये नाही, असं सगळं गृहीत धरून चाला, तुम्हाला दुसरा काही मार्ग नाही. श्री स्वामी समर्थ हे नाव 6 लाख वेळा संकल्पासहित घ्या. मी हा तुम्हाला लाईफ सगळ्यांना सांगते, माझे अनेक अनुभव आहेत या मंत्राचे. तुम्ही स्वामींच्या मंदिरात जा, मठात जा, स्वामींना जे तुम्हाला इच्छा होईल, नारळ, फूल, पेढा जे तुम्हाला द्यायचंय ते अर्पण करा आणि सांगा की स्वामी माझं हे काम आहे, हे व्हायचंय, मी तुमचा श्री स्वामी समर्थ या नावाचा 6 लाख जप करेन, माझी प्लीज ही इच्छा पूर्ण करा. अर्थात ही चांगली इच्छा हवी, स्वतःसाठी फॅमिलीसाठी काहीतरी चांगली करणारी हवी. अनुभव घ्यायला सांगा. माझे कित्येक अनुभव आहेत याचे. माझा एक अनुभव असा आहे की तो जप पूर्ण व्हायच्या आधी माझी इच्छा पूर्ण झाली. त्याच्यामुळे भाव तिथे देव. तुम्ही जर स्वामींवर भाव ठेवताय तर तुम्हाला सगळीकडे ती अनुभूती येते. त्याच्यामुळे स्वामींनी मला इथे नक्कीच आणून बसवलंय, त्याच्यामागे त्यांचं काहीतरी नियोजन आहे, होतं आहे आणि त्याचप्रमाणे मी कार्य करते. म्हणून मी नेहमी म्हटलं ना की माझ्यासमोर जेव्हा एखादा जातक असतो तेव्हा त्या जातकाच्या मनामध्ये काय चाललंय, तो काय भाव घेऊन आलाय, हे खूप चांगल्या प्रकारे मी रिलेट करू शकते, कारण मी त्या चेअरवरून इथे आली आहे आणि मी तो प्रयत्न करते की मी त्याच्या सॅटिस्फॅक्टरी लेवलपर्यंत जाऊन जे जे मला जमतंय, जे जे मला शक्य आहे ते ते मी द्यायचा प्रयत्न करते. मग त्यामध्ये ज्योतिषशास्त्र असेल, कारण मी स्वतः कुंडली वास्तू करते, त्यामुळे काय होतं की कुंडलीचाही उपयोग करता येतो, त्याला उपाय कुंडलीचे देता येतात, वास्तूचे उपाय देता येतात, गरज पडली तर न्यूमरोलॉजीचे उपाय देता येतात.
अंकशास्त्राचे काही असे उपाय देऊनही मी बरेचसे जातकाला तिन्ही चारी गोष्टींचे अनुभव करून द्यायचा प्रयत्न केलेला आहे.
खूप छान. मला वाटतं आज आपल्याला शुभांगी ताईंनी खूप काही गोष्टी सांगितल्या आहेत वास्तूबद्दल. आपल्याला जी काही माहिती हवी होती ती मला वाटतं आपल्याला आज पूर्णपणे मिळालेली आहे. बऱ्याच आपल्या काही मनात शंका असतात वास्तूबद्दल, ज्योतिषशास्त्राबद्दल, त्या शंकांचं निरसन देखील त्यांनी केलेलं आहे आणि खूप उत्तम असं मार्गदर्शन केलेलं आहे. याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
खूप खूप धन्यवाद तुमचेही. आणि स्वामी करो की या शास्त्राचा प्रसार आणि या शास्त्राचं नाव जगभर हो, कारण ही आपली मूलभूत आधाराची शास्त्र आहेत. आपल्याच गोष्टींना शास्त्र बदनाम न होईल याप्रमाणे काम करत राहण्याची इच्छा स्वामी आपल्याला देव. खूप धन्यवाद. Thank you. Shubham भवतु.